परशा मारील तो ब्राह्मण आला तर तुला.
नारायण नारायण.
सुखी संसाराचा भार जोडीन वाहूया. सुखी संसाराचा भार जोडीन वाहूया. रखुमाई संग विठू उभा राहिला. रखुमाई संग विठू उभा राहिला.
सुखी संसारात भार जोडीन वाहूया. सुखी संसारात भार जोडीन वाहूया. रखुमाईचा संग विठू उभा राहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला.
सुखी संसाराचा भार जोडीन वाहिला. सुखी संसाराचा भार जोडीन वाहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला.
सुखी संसारात भार जोडीन वाहिला. सुखी संसारात भार जोडीन वाहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला. रखुमाईचा संग विठू उभा राहिला.
नारायण नारायण. या देहाला ब्रह्मपुत्र नारद म्हणतात. तीन ताळ सप्त पाताळ गमन करत असता जाऊ म्हटलं भूतळावर आणि आणि काय कळ लावण्यासाठी साधन मिळतं का पाहू.
आलं लक्षात? गर्वाने उन्मत्त झालेला उग्रसेन पुत्र कंस याच्या याच्या मथुरा नगरीमध्ये जातो. त्याला त्याला दोन शब्द सुनावतो, त्याचे कान भरतो, कळ लावतो आणि निघून येतो. नारायण नारायण. चला जातो मथुरा नगरीमध्ये आणि उग्रसेन पुत्र कंसाचं दर्शन घेतो. हीच ती असावी दिव्य मथुरा नगरी. जातो आणि कंस राजाचं दर्शन घेतो. उग्रसेन पुत्र कंस या नारदाचा प्रणाम स्वीकार करावा.
या नारद मुनी, या या मथुरा नगरात आपलं स्वागत आहे. आज कसं काय येणं केलं त्या मथुरा नगरीत?
नारायण नारायण. राजन, त्रिभुवन गमन करत असता जाव म्हटलं आपल्या मथुरा नगरीमध्ये आणि आपल्या नगरीची भव्यता दिव्यता या डोळ्याने पाहू आणि पाहतो तर काय, स्वर्गालाही लाजवेल अशी ही आपली मथुरा नगरी राजन.
नारदमुनी, काय ते स्पष्टपणे आम्हाला सांगा, आज इथं येण्याचे नेमके कारण कोणते?
नारायण नारायण. राजन, म्हणजे आपणास काही कल्पना नाही?
जर आम्हाला कल्पना कुठल्या गोष्टी असती तर तुम्हाला आम्ही प्रश्न विचारला असता का?
नारायण नारायण. राजन, देव दानव भूत पिशाच सारे आपल्या नामाने थर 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 कापत असतात राजन.
होय नारद मुनी, आमच्या समोर कुठल्या देवाना किंवा मानवाला बोलण्याची हिंमत सुद्धा होत नाही.
होय राजन, हा आपल्या नगरीमध्ये आपणासच देव समजला जातो राजन.
होय नारद मुनी,
परंतु असं असताना देखील
परंतु काय काय त्या बोला.
राजन, एक अतिसामान्य दरिद्री ब्राह्मण आपल्या राज्यामध्ये त्या श्रीहरी विष्णूची तपश्चर्या करत आहे राजन.
नारद मुनी, तुम्ही तर आमची चेष्टा करताय.
चेष्टा नाही राजन, जे मला दिसले ते आपणास सांगितले राजन.
मग नारद मुनी, आम्हाला तापवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला काय म्हणायचंय ते आम्ही समजलोय.
नारायण नारायण. राजन, एक गोष्ट ध्यानात घे राजन, हे प्रकरण जेवढं सोपं आहे तेवढं सोपं नाही राजन.
ठीक आहे, आम्ही प्रत्यक्षात जाऊन आमच्या राज्यामध्ये कोणता ब्राह्मण तपश्चर्या करतो आम्ही स्वतःने शिकावू. आपली कल लावून झाली असेल तर निघा इथून.
जातो राजन, परंतु जाता जाता एक हिताचा सल्ला देतो.
कोणला? तुम्ही नारदमुनी ह्या कंसाला सल्ला देणार? कोणता सल्ला देणार सांगा.
नारायण नारायण. राजन, या नारदाचा सल्ला आपणास पटला तर घ्या, नाहीतर सोडून द्या.
आम्ही तुम्हाला सांगितलं नाही, आम्ही स्वतःनिशी जाऊ आणि प्रत्यक्षात कोणता ब्राह्मण आमच्या राज्यामध्ये तपश्चर्या करतोय आम्ही स्वतःशी पाहू. तुम्ही मार्गाने राहतो.
होय राजन, परंतु एवढा अहंकार गर्व बरा नव्हे राजन.
नाही नारदमुनी, हा कंस कोणालाही घाबरत नाही, कुठल्या देवाला नाही घाबरत का कुठल्या मानवाला घाबरत नाही. आम्ही स्वतःला श्रेष्ठ समजतो.
हाच अहंकार एक ना एक दिवस तुझा घात जरूर करणार राजन.
आम्ही पाहून घेऊ, तुम्ही आम्हाला शिकवण्याची गरज नाही.
जशी आपली मर्जी राजन. नारायण नारायण.
शिखाली ताना जशी खाली जाताना सटविन भाग्य तू चलिले, हो सटविन भाग्य तू चलिले. हे वेड्या मानवा, हे वेड्या मानवा, गर्वानी घर तुझे भरले. वेड्या मानवा, गर्वानी घर तुझे भरले. वेड्या मानवा, गर्वानी घर तुझे भरले.
खाली येताना जाशी खाली जाताना, खाली येताना जाशी खाली जाताना, सटविले भाग्य तुझरी, सटविले भाग्य तुझरी. वेड्या मानवा गर्वाने घर तुझे भरले, वेड्या मानवा गर्वाने घर तुझे भरले, वेड्या मानवा गर्वाने घर तुझे भरले.
शिखाली येताना जाशी खाली जाताना, शिखाली येताना जाशी खाली जाताना सटवीन भाग्य तुझ लिहिले, सटवीन भाग्य तुझ लिहिले. वेडा मानवा गर्वाने घर तुझे भरले, वेडा मानवा गर्वाने घर तुझे भरले, वेडा मानवा गर्वाने घर तुझे भरले.
येशी खाली येताना, जाशी खाली जाताना, येशी खाली येताना, जाशी खाली जाताना, नटविले भाग्य तुझ लिहिले, हो, नटविले भाग्य तुझ लिहिले. वेड्या मानवा, गर्वाने घर तुझे भरले, वेड्या मानवा, गर्वाने घर तुझे भरले, वेड्या मानवा, गर्वाने घर तुझे भरले.
नारदाने सांगत आहे, आमच्या राज्यामध्ये एक ब्राह्मण तपश्चर्या करतोय. आपण स्वतःने जाऊन प्रत्यक्षात पाहूया कोणता ब्राह्मण तपश्चर्या करतो. <laughs>